यानंतर Vidhan Parishad एमध्ये Mangal Prabhat Lodha आणि अंबादास Danve यांच्यात खडाजंगी झालेली आहे. विरोधी पक्षनेते अंबादास Danve यांनी भाषणामध्ये Mangal Prabhat Lodha यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप केलाय. Mangal Prabhat लोढांनी आरोप सिद्ध झाल्यास कोऱ्या कागदावर सही करून राजीनामा देत असल्याचंही जाहीर केलंय. नेमकी ही खडाजंगी कशा स्वरूपाची झाली आहे पाहूयात.
एक भारतीय जनता पार्टीचे नेते, मुंबईचे पालकमंत्री यांचं अनेक ठिकाणी महानगरपालिकेनं अनेक अवैध बांधकाम त्याची विक्री चालू आहे आणि भारतीय जनता पार्टी उघड्या डोळ्याने सगळं बघतंय. हा माझा सभापती महोदय विषय आहे. सभापती महोदय, असं होत असताना एखादा सर्वसामान्य कार्यकर्ता बसला, त्यांनी काही गोष्टी केल्या तर मी समजू शकतो, परंतु महसूल विभागासारख्या विभागामध्ये सुद्धा काय चालू आहे बघितलं पाहिजे सभापती महोदय.
माननीय सभापती महोदय, मी 10 वर्षापासून माझ्या ते परिवाराच्या बिझनेस आहे त्यामध्ये नाही आहे. एक, दोन, माझ्या परिवाराच्या बिझनेस फक्त मुंबईमध्ये आहे असं नाही आहे, माझा मुलगा दुनियाभरामध्ये काम करत आहे. तीन, कोणी लीगल काम करून पैसा कमवत आहे की आपला व्यवसाय करत आहे ते चांगलं आहे की काही काम न करता पण आरामात राहतात ते चांगलं आहे. चार, एकही इलिगल काम माझ्या परिवार तर आज चालू आहे, ते त्याने यूज केला की ते विक्री चालू आहे असं असेल तर मी माझा राजीनामा ब्लँक साईन करून इथे आपल्याकडे जमा करतो. माझी रिक्वेस्ट आहे. माननीय अंबादास Danve साहेबांचा व्यक्तिगत पण अतिशय सन्मान करतो, पण आज त्याने सांगितलं आहे, मी त्याने निवेदन करतो, एकही ते इलिगल कन्स्ट्रक्शन करून ते विक्री त्यांची सुरू आहे तो त्याने प्लीज ते पुरावा सहित ते सबमिट करा.
बरं, आता लोढा साहेब, तुमचं पण आपण एकदा अतिशय भावना तीव्र झालेल्या आहेत तुमच्या, तुम्ही राजीनामा काढून दिलात. खूप वेळेला बरं का खिशात असतो राजीनामा पण तो काढला जात नाही, पण त्यांनी तो राजीनामा काढून दाखवला, माझ्याकडे द्यायची तयारी दाखवली.